जरा लावा व्हिडिओ, बघा परिस्थिती काय होती. एकदा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा.
शिवसेना नेते एकनाथ शिंदे हे आघाडीच्या संपर्कात होते, तसंच त्यांनी मंत्रिपदाची मागणी केली होती असा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलाय. ते ठाण्यात बोलत होते.
काही लोक काँग्रेसच्या वरिष्ठांच्याकडे गेलेले होते आणि सांगत होते, आम्ही काही आमदार आहोत, आम्हाला मंत्रीपद द्या आणि आम्ही आमचा पक्ष सोडायला तयार आहोत, आम्ही काँग्रेस बरोबर यायला तयार आहोत.
परंतु त्यांना भीती होती की या ठिकाणी आपण उघडे पडू.
मी जाहीरपणे सांगतो, या निवडणुका लागायच्या आधी आठ ते दहा खासदार काँग्रेसच्या नेतृत्वाला भेटत होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नेतृत्वाला भेटत होते, सांगत होते की आता आमचा शिवसेनेच्या नेतृत्वावर विश्वास राहिलेला नाहीये.
परंतु त्यांना भीती होती की या ठिकाणी आपण उघडे पडू.
हिंदुत्व जे बाळासाहेबांचं आहे ते कडवट हिंदुत्व ही भूमिका आम्ही सर्वजण पुढे घेऊन जातोय.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
अरे हिंदुत्व शब्द लिहून दाखवा. त्या अब्दुल सत्तारचा आणि हिंदुत्व धोक्यात याचा काय संबंध? अब्दुल सत्तारचं पण हिंदुत्व म्हणजे धोक्यात आलाय. अब्दुल सत्तार.
परंतु त्यांना भीती होती की या ठिकाणी आपण उघडे पडू.
आजा आजा हिम्मत है तो आजा. अरे तुझ्या मायला पळून गेला ढुंगणाला पाय लावून.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली.
या सरकारने लोकशाहीचा खरं म्हणजे गळा घोटलेला आहे.